का रे सोने, आता कदा रस्ता चुकाई कर भाऊ तू?
रस्ता नाही चुकायला जेव मी आणि आज पण मला कार्य तुरे करायला बंद करते बरं का.
का बरे मला नवरा शे कर तू?
नाही शेत्या बंजा सोना त्यांसाठी तर येईल शाडी.
अरे राम, काय ऐकणं पड रहा सकाळ सकाळ मा. अरे तुला तर भाऊ माणूस मी.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
कुत्राने शेपूट वाकडं तर वाकडं राहत ही मनगरी करीशे बरं का.
गावात तुला का कुत्रा देखावस का मी बा? कधी शे बुड्ढ्या करतो माले.
तुम्ही गत कशी आहे ना, आपलाच दात आपलाच वट. जेव्हा ते तुला लगीन करण्याशी ना तर मग मायबापशी बोलेन, मग तेव्हा टकरा पडीन ना तेव्हा ठिकाण येशी तू.
ना ना ना, ये ना चोलबे मन बाप ब्रह्मास्त्र शे ते चालाच मी बरोबर दोन्हीच वर साप बी मरी घेईन आणि काठी बी तुटावणे.
तुला भेटले लावा का मेरे का बरं भेटणार तू आमना घरमा?
काही दिन मग मनच विजयन थांबतो.
वा आत्या आल्या तुम्ही, बसा बसा बसा.
काय व म्हणे अंडर कशी शेव माय तू?
आत्या एकदम मजा मशे मी.
तुम्ही आता दोन्ही जण लढाई झगडा पण करा बरं का, ते जैसन असं चालव नाही.
हा का आत्या, का बरं बरं का?
ती चर्चातून माय शिंदून बाप शिकरणी पडीन माले.
मम्मी अ मम्मी, आत्या देवनाथ बघ.
का बता इथलं सकाळ सकाळ मी घेत आमना तर चहा प्यावन बी बाकी शे अजून. कसं आहे ना, मी तुन दलिंदर नाही आहे, पण मागे दुनिया भरणा कामे राहतच. ते दहा वाजे घेत तू ना तू सकाळी म्हणणार नाही. कसं आहे ना ताई, मन घर शे मन नियम शेतस घर तू नाही ते मन भाऊ शे तिथला अक्का काही घर म्हणत स्वतः ना, जसं तुला बापने उंडा मध्ये थांबले सामने बोल नाही, काय बोलणार नाही, थोडा बाण ठेवत जाय ना. आणि मी काय तुला आधी चहा प्यावायला नाही येले. अच्छा चहा प्यावायला नाही येलेत का तुम्ही? मग काय तोंड टाळून सकाळ सकाळ मग काय म्हणते मग तब्येत पाणी तुमच्याकडे? आमच्याकडे तब्येत पाणी काय म्हणत नाही, कशी असं म्हणतात.
का व ताई, कवय म्हणे तू?
सकाळी येईल शे बोवून ताणणी, अजून तर मला पाणी विचारेल नाही कोणी आडे.
का व बिंडोक का तानी, तुला पाणी न विचारता येत नाही का?
अजून तोंडवर ते करीत म्हणस ती की आम्ही चहा बाकी शे म्हणे अजून. अरे का चहा प्यावलेले का तुम्हाला आडे? हात खाली करा. सकाळी कोणतं ऊन ताण रासो दहा वाजाले.
अरे बिंडोक, ऊन आहे ना दिन चालू आहेत ना, आठ वाजताच ऊन पडस ना, चटका लागायला लागतच ना. तू घरमा डुक्कर अंगात पडेल रास सीमा म्हणून तुला समजस नाही. काय मत आहे, कस काय येणं होय ना आपल्याकडे?
ओ जोरू का गुलाम हे म्हणा मायनन बाप न करशे कोई बी सुमी आडे.
मी तर असंच विचारलं, एवढी काय बडकी राहिनी.
म्हणा बडक ना देखील नाही तो अजून तू पाहुणा विचारले. जाऊ दे, मी जे कामसाठी गेले आडे ते सांगितलेस. आपलं कसं शे ना, सीधी बात नो बकवास. ओ my God, आतापर्यंत रायमान चालू होतं का मग इथलं? तुन पोरबी बाई मैजाल शे मन पोऱ्या बी बाई मैजाल शे, आपण हेच नाते लगीन लागी टोकत.
लगीन आणि येस ना या जन्ममध्ये शक्य नाही आहे.
मम्मी.
मन पोरले पाडवरती तकली देसू मी, पण हाव पोरेशी लगीन लावानी का वशी आमने काय वेगळे तुले? पोऱ्या चांगला कंपनी मजास पगार कमावस. कसं ना ताई, छोटा मुंह बडी बात. कंपनी मध्ये दहावी फेल बी जास, जो शाळा मा जास नाही तो बी कंपनी मा जास. याना अर्थ असा नाही की मन पोरं लगीन लाई दू.
बाई जो मी झगडा मोड रहा दोन बायास ना, अजून तिसरी बाई जोडाना विचार चालू आहे गाडी. झगडा मोडत मोडत एक दिन मी मुळी असू.
काय पाहिजे तुला अजून दुसरं? आमले पाहिजे गव्हर्नमेंट जॉबवाला. हा का? का रे पोपट्या भाऊ, तू काय बोलत नाही का? तू बहीण नाळ इथला मोठा अपमान होई या. ठीक शे, तू बोलत नाही तर मी बोललीसू. आई अर्ध घर मना नावावर करा ना, काय संबंध शे? संबंध तुला यावाना पहिली शे. स्वतः चौथी शिकेल शे आणि गव्हर्नमेंटना स्वप्न देख राणी का व? चुके मनीष शे सांगत का टाका पोरले आणि भेरट्ट मनावरच चढी राहिनी गडी गडी. घर मन नावावर करलं मी अर्धा निकी टाकसू वीस तीस लाख मा. मन पोऱ्याले पैसा भरीसन लाई दिसू गव्हर्नमेंट जॉबले, मग करते जात लगेन. आई ती शिदी शिदी ब्लॅकमेल कर नाही बाई, ब्लॅकमेल नाही करण हो तुले. घी आणि तेडी उंगली समजायचं तुले तेच करण मी आडे. पोऱ्यान तोंड मा ठिकाण नाही शे, कोण लगीन करीन यांची?
ओ मामी, मन तोंडले काही शेण लागेल शे का? मामान गत तोंड शे म्हण, फक्त बाले बोरा करायला टाइम शे बस. देखो नका मी सांगणार होता ऐकिल्या आम्हाला तर करली तर तुम्ही जेव्हा म्हणे सन्माले करायला काय तकलीफ हो रे तुमले? नाहीच करणं तर मग गर्दी द्या अर्ध चोरी या घर लागेसे म्हणे.
ताई तर पुरी शिकाडी लाईल शे पोऱ्याले, शिकाडी गरज नाही हो, मन पोऱ्या मनावर जाईल शे व. शहाणा लोकसले तोंड कसं पाडा ना गैर माहिती त्याले, म्हणून मन पोऱ्यांना सामने शानपणा करा ना, हिंमत करा नाही कोणी. चाल मग भाऊ, येस मी. मला तर काही पाणी भेटणार नाही अजून. दोन दिन ना टाईम शे तुम्हाला बा ठरवल्या, पोर देणे शे का घर देणं शे. घर देणं होईन तर मग तुम्हाला पाहुणाला दार दिसू मी वकील संगे दोन दिन मा.
नाही म्हणा घर ते काय राहा नाही. पण मंडळी व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का. जय खानदेश.